मार्गशीर्ष गुरुवारी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत. घरात सुख, समृद्धी, शांती आणि भरभराट येते. मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित केला जातो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडरमधला नववा महिना आहे. याच महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत घरोघरी केले जाते. देशातल्या अनेक राज्यात सुवासिनी स्त्रिया घरात सुख, शांती आणि भरभराटीसाठी हे व्रत न चुकता करतात. मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित केला जातो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना लक्ष्मीपूजा केली जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत केले जाते. विशेष पूजा देखील केली जाते. सहसा भगवान विष्णूंची पूजा गुरुवारी केली जाते, परंतु मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा गुरुवारी मोठ्या थाटामाटात केली जाते. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधू, कन्या, महालक्ष्मी, सिं लक्ष्मी, गजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रागिरी, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी देवी ओळखली जाते. असे म्हणतात की जो कोणी या महिन्यात उपवास करून माता लक्ष्मीची पूजा करतो, त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा असते आणि त्याचे भंडार संपत त्यांनी धान्याचे भरलेले असते. अनेक राज्यात मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी स्त्रिया लक्ष्मी विष्णूंची उपासना करून व्रत आणि दिवेदान करतात. यामध्ये शंखपूजेला विशेष महत्त्व आहे. अनेक ठिकाणी विवाहित महिला बुधवारी रात्री घरांची साफसफाई करून रांगोळी काढून माता लक्ष्मीच्या आगमनाची वाट पाहत असतात. गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयापूर्वी आवळा, फळे, पंचमेवा, शिरा प्रसाद म्हणून अर्पण केला जातो. यानंतर शास्त्रानुसार माता लक्ष्मीची पूजा करून दिवेदान करतात. यानंतर सायंकाळी विसर्जनानंतर उपवास सोडला जातो. अशा प्रकारे केली जाते लक्ष्मीची पूजा. सर्वप्रथम पहाटे लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताची पूजा करावी. घराच्या अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी तांदळाच्या पिठाचा द्रवणाने रांगोळी काढावी. त्यामध्ये माता लक्ष्मीचे चरण अवश्य काढावे. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवा. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पाने, करवंदाचे पाने आणि भाताच्या पारंब्या वापराव्यात. यानंतर कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजानंतर घरातील आणि आसपासच्या सुना आणि घरातील मुलींना प्रसाद खाऊ घाला.
त्याचप्रमाणे मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी शास्त्रानुसार माता लक्ष्मीची पूजा आणि व्रत करावे. सनातन धर्मात आठवड्याचे सातही दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित केले जातात आणि गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाते. या दिवशी लोक भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी व्रत देखील ठेवतात. याशिवाय हा दिवस देवगुरु बृहस्पतीला समर्पित आहे आणि गुरु बृहस्पतीची पूजा केल्याने कुंडलीत बृहस्पतीची स्थिती मजबूत होते. ज्यांच्या कुंडलीत बृहस्पती बलवान असेल त्याला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे गुरुवार हा दिवस पूजेच्या दृष्टिकोनातून अतिशय विशेष आणि महत्त्वाचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी काही उपाय केल्यास जीवनातील अडचणी दूर होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. गुरुवारी करा हा गुळाचा उपाय. ज्योतिषशास्त्राप्रमाणे गुरुवारी भगवान विष्णू आणि केळीच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले गेले आहे. या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करताना मुठभर शिजवले भिजवलेले हरभरा डाळ आणि थोडा गूळ त्यांच्यामुळे अर्पण करावे. त्याच्या मुळामध्ये अर्पण करावे. हा उपाय पाच गुरुवार सतत करावा. यामुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. गुरुवारी सकाळी भगवान विष्णूंची पूजा करावी. नंतर संध्याकाळी एक रुपयाचे नाणे, थोडासा गूळ आणि सात गुंठ हळद घ्या. या सर्व वस्तू पिवळ्या कपड्यात ठेवा आणि गाठ बांधा. यानंतर निर्जनी ठिकाणी जा आणि फेकून द्या. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय केल्यास मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. जर एखाद्या व्यक्तीला दीर्घकाळापासून पैशाच्या संबंधित समस्या सामना करावा लागत असेल तर त्याने गुरुवारी भगवान विष्णू आणि केळीच्या झाडाची पूजा करावी. याशिवाय गुरुवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर केळीच्या झाडाजवळ एक किंवा पाच रुपयांचे नाणे मातीत गाडावे. असे केल्याने आर्थिक समस्या दूर होईल आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही. अनेक वेळा सतत प्रयत्न करूनही काही महत्त्वाचे काम पूर्ण होत नाही किंवा पूर्ण होत असतानाच बिघडते, तर गुरुला गुळाचा नैवेद्य दाखवावा. यामुळे गुरुग्रह मजबूत होतो आणि मंगळावर देखील सकारात्मक प्रभाव पडतो. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात प्रगती करायची असते आणि त्यासाठी कठोर परिश्रमासोबतच काही उपायसुद्धा फायदेशीर ठरतात. गुरुवारी मंदिरात जावे आणि आठशे ग्रॅम गहू आणि आठशे ग्रॅम गूळ दान करावे. यामुळे गुरु बृहस्पतीचा आशीर्वाद राहील आणि तुम्हाला यश मिळेल. धनवृद्धी व समृद्धीसाठी गुरुवारी हे उपाय करणे अत्यंत उपयुक्त आहे. गुरुवारी केलेल्या श्री विष्णूंच्या पूजनामुळे केवळ विष्णुदेव नाही तर लक्ष्मीदेवही आशीर्वाद प्राप्त होतात अशी मान्यता आहे. याशिवाय एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीतील गुरुग्रह कमकुवत असेल तर गुरुवारी केलेल्या काही विशेष उपायांनी तो मजबूत व सक्षम करता येतो.
असे सांगितले जाते. गुरुवारी करण्यात आलेल्या काही विशेष उपायांमुळे केवळ कुंडलीतील गुरु बळकट होत नाही तर श्रीविष्णू आणि लक्ष्मी देवीचे आशीर्वादही प्राप्त होतात असे सांगितले जाते. गुरुमंत्राचा जप पूजा झाल्यानंतर ओम भ्रू बृहस्पतेय नमः या मंत्राचा जप करावा. मात्र कमीत कमी एकशे आठ वेळा तरी या मंत्राचे पठण करावे. याशिवाय गुरुवारी पिवळ्या वस्तू, वस्त्र यांचे दान करावेत. सोने, हळद, बेसन, आंबा यांसारख्या वस्तू यथाशक्ती दान कराव्यात. तसेच गुरुवारी महादेव शिवशंकराला बेसनाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. असे काही उपाय केल्यास धनधान्य, समृद्धी, विवाह या संदर्भातील समस्या बहुतांशी कमी होण्यास मदत होते. असे सांगितले जाते की असे उपाय केवळ एकाच दिवशी न करता शक्य असल्यास नियमितपणे प्रत्येक गुरुवारी करावेत असा सल्ला दिला जातो. कुंडलीतील ग्रह बळकट कुंडलीतील ग्रह बळकट करायचा असेल तर नियमितपणे गुरुवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. आपले आचरण शुद्ध ठेवावे, खोटो खोटे बोलू नये, वर्तन सात्विक ठेवावे. आई वडील तसेच घरातील ज्येष्ठ व्यक्तींना सन्मान राखावा. गायत्री मंत्राला सर्व मंत्रांचा गुरुमंत्र मानला जातो. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला गुरु नसल्यास थेट सूर्याला गुरु मानून थेट गायत्री मंत्राचा जप करावा आणि हा गायत्री मंत्राचा जप किमान एकशे आठ वेळा करावा. असे केल्यास कुंडलीतील गुरुदोष बऱ्याच अंशी कमी होतो. गुरुवारी लक्ष्मीनारायण पूजा. गुरुवारी केलेल्या लक्ष्मीनारायणाच्या पूजेला विशेष महत्त्व प्राप्त होते. आपल्या कुटुंबात नियमितपणे सत्यनारायणाची पूजा केली जात असल्यास गुरुवारी येणारी शुभतिथी आणि मुहूर्ताची निवड गुरुवारी करावी. केलेल्या सत्यनारायण पूजेचा विशेष लाभ प्राप्त होतो असे सांगितले जाते. गुरुवारी लक्ष्मी देवी आणि श्रीहरी विष्णू यांच्या एकत्र पूजनाने वैवाहिक जीवन सुखमय होते. यांची घरात समृद्धी, धनधान्य, ऐश्वर यांची कमतरता राहत नाही असे सांगितले जाते. हळदीचे विशेष लाभ. गुरुवारी पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व प्राप्त होते. सकाळी आंघोळीच्या पाण्यात एक चिमूट हळद घालावी. यामुळे आरोग्याच्या विविध फायद्यांसह ग्रहांची अनुकूलता प्राप्त होते असे सांगितले जाते. तसेच स्नान अधिकारी उरकल्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून श्री विष्णूंचे पूजन करणे आणि पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवणे अत्यंत लाभदायक ठरतो असे सांगितले जाते. याशिवाय गुरुवारी सोने, चांदी, नवीन वस्त्र खरेदी करणे अत्यंत फलदायी मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.